पाहणार आहोत. अगोदर मी करून दाखवतो, नंतर तुम्ही करायचे. करणार? ओके. आता हा चाटू आहे समजा, याला इथं चाटू वगैरे असतो. वल्हव वलवाचे नावाडी आपला या वल्हवून असं वलवत असतो आणि पाणी कापत पुढे जात असतो. हे आपल्याला याचा उपयोग करून बघा. वलवार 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 नाव वल्लवली, वलवार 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 नाव वल्लवली. हो हो रे हो रे हो. नौका चाले कशी जलावरी जलावरी जलावरी, आहे भार सारा मुलावरी मुलावरी मुलावरी. लहान वीर महान धीर, लहान वीर महान धीर, रोखील वादळ वलवारे. हे वलवारे वलवार वलवार नाव वलवली, वलवार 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 नाव वलवली. हो हो रे हो रे हो. हे मोकाट पिसाट वारा आला, येऊ द्या रे येऊ द्या रे. हे डोंगर मापाच्या लाटा आल्या, येऊ द्या रे येऊ द्या रे. छाती आपाट झेलेन लाट, छाती आपाट झेलेन लाट, रोखील वादळ वलवा रे. हे वलवार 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 नाव वल्लवली, वलवार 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 नाव वल्लवली. हो रे हो रे हो. हे झेंडा मात्यावर तीन रंगी तीन रंगी तीन रंगी, आहे संचार जोम नव अंगी नव अंगी नव अंगी. डोले कसा बोले कसा, डोले कसा बोले कसा, धैर्यान नाव तुम्ही वलवारे. हे वलवार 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 नाव वल्लवली, वलवार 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 नाव वल्लवली. हो हो रे हो रे हो. स्वातंत्र्य दौलाची मोलाची र मोलाची र मोलाची न, सर्वांच्या जीवाची तोलाची र तोलाची र तोलाची र. ती एक आस तो एक ध्यास, ती एक आस तो एक ध्यास, जो मान नाव वलवारे. वलवार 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 वलवार.